आपण पाहताय आसरा मीडिया. वाचाल तर वाचाल.
धनगर समाज एसटी आरक्षण मागणी अंमलबजावणी करण्यात यावी ही मागणी करत असताना आज सकल धनगर समाजाच्या वतीनं सत्ताधारी पक्ष आमदारांच्या निवासस्थानी घंटानाद आंदोलन करण्यात आले. यावेळी अजित पवार राष्ट्रवादी गटाच्या आमदार सुलभा खोडके यांच्या गाडगेनगर येथील निवासस्थानी धनगर समाज धडकला. आमदार सुलभा खोडके यांच्या निवासस्थानी जोरदार घोषणा देण्यात आल्या. यावेळी धनगर समाज नेते दिलीप एडतकर यांनी सत्ताधारी पक्षाच्या भूमिकेवर आपला संताप व्यक्त केला. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी आरक्षण म्हणून आश्वासन दिलं होतं, मात्र 2024 पासून त्यांना विसरण्याचा रोग लागला, अशी टीका थेट फडणवीस यांच्यावर करण्यात आली. तर मी धनगर समाज आरक्षण आंदोलनासोबत आहे. येत्या दिवसात अधिवेशनात मी आरक्षण मुद्दा उपस्थित करणार, सोबतच मुख्यमंत्री उपमुख्यमंत्र्यांकडे निवेदन सादर करणार, असं आश्वासन आमदार सुलभा खोडके यांनी दिलंय.
आमदार सुलभाताई, उपस्थित सर्व धनगर माता भगिनी आणि बंधू, आज धनगर समाजाचं हे शिष्टमंडळ आपल्या समोर आलेलं आहे.
जरा थोडं मागं.
आपण आमच्या हक्काचे आमदार आहात. हे एक प्रेमाचं साकडं आहे. काही गोष्टी राज्यकर्ते विसरतात. देवाभाऊंना 2024 पासून विसरण्याचा हा मोठा रोग लागला आहे. त्यामुळे 2014ला त्यांनी धनगरांना पहिल्या कॅबिनेटमध्ये आरक्षण देऊ असं वचन दिलं होतं, आश्वासन दिलं होतं. ते वचन, आश्वासन ते सपशेल विसरले. नेमकं त्यांना त्या आश्वासनाची आठवण आपण आमच्यातर्फे करून द्यावी. आपण आहात, माननीय संजय भाऊ खोडके आहे. एका सोबत आम्हाला दुसरा आमदार मिळालेला आहे आणि म्हणून आपण दोघं जण दाम्पत्याने मिळून आमची मागणी मुख्यमंत्र्यांपर्यंत पोहोचवावी. तत्पूर्वी आपल्या पक्षाचे जे सर्वेसर्वा आहेत, विकासाचं दुसरं नाव असलेले अजितदादा, त्यांनाही आमच्यातर्फे एक साकडं घालावं आणि त्यांनी जसं इतरांबद्दल जी भूमिका त्यांनी घेतली तीच आमच्याबद्दल घ्यावी. धनगरांना आरक्षण देण्याची प्रक्रिया सुरू करावी, कारण धनगड आणि धनगर यामध्ये घोळ झाल्यामुळे आम्हाला ते मिळालेलं नाही. आणि हे आरक्षण मागताना आम्हाला आदिवासींच्या यापूर्वीच आरक्षित असलेल्या अनुसूचित जमातीच्या कोणत्याही प्रवर्गाला धक्का लावायचा नाही. आम्हाला त्या प्रवर्गाच्या बाहेर वर्गीकरण करून आरक्षण द्यावं अशी आमची मागणी आहे. आणि ही मागणी आमची अजितदादा देवेंद्रजी फडणवीस यांच्यापर्यंत आपण पोहोचावी यासाठी आमचं हे नम्र निवेदन आहे. पहिलं निवेदन आपल्याला देते. भाऊ वानखेडे धनगर समाजाचे हे शिष्टमंडळ आहे, हे साकडं आहे. देवाभाऊने 2014ला कॅबिनेट मीटिंगमध्ये, पहिल्या कॅबिनेटमध्ये धनगर समाजाला आरक्षण देऊ असं म्हटलं होतं, परंतु अद्याप त्यांनी ते आश्वासन पूर्ण केलेलं नाही. त्यांना आम्हाला दिलेल्या आश्वासनाचा विसर पडलेला आहे. तो जो विसर आहे
तुम्ही बोला ना, 2 मिनिटं मी बोलतो. तुम्ही बोला ना, मी बोला. बोला तुम्ही.
धनगर समाजाला आरक्षणाचं आश्वासन दिल्यानंतर हे आश्वासन पाळलं गेलेलं नाही. महाराष्ट्रात धनगर समाज फार मोठ्या संख्येने आहे, परंतु आज अत्यंत दुःखाची गोष्ट आहे की जाती जातीमध्ये तेढ निर्माण करण्याचा प्रयत्न सुरू आहे. 2 सप्टेंबरचा GR काढून मराठ्यांना ओबीसी मध्ये आरक्षण देण्यात आलेलं आहे. मराठ्यांचा समावेश कुणब्यांमध्ये झालेला आहे. या विदर्भात मुख्यत्वे कुणबीच आहे, त्याच्यामुळे आमचा आणि कुणबी समाजाचं सख्य आहे, परंतु मराठा समाज जो आहे त्याला ओबीसी मध्ये समाविष्ट करू नये अशी सर्वत्र भावना आहे. आणि हे करत असताना 2 सप्टेंबरचा GR काढण्यात आला. मराठ्यांना मलिदा आणि धनगरांना धतुरा असं आपल्या शासनानं कार्यक्रम राबवलेला आहे. त्याच्यामुळे हा कार्यक्रम त्वरित बंद करावा. जसं त्यांना आपण आरक्षण दिलं, त्यांच्यासाठी जसं GR काढला, हैदराबाद गॅझेटियरचा त्यांच्यासाठी जसा आधार घेतला, तसा धनगरांसाठीही हैदराबाद गॅझेटियरचा आधार घ्यावा. आणि हे सर्व आपण देवाभाऊंना सांगावं. तुमचं आमचं काही भांडण नाही, आमची मागणी आरक्षणाची आहे. हा इथे जो जमाव जमलेला आहे हा धनगर म्हणून आलेला आहे, याच्यात कोणता पक्ष नाही, याच्यात कोणती संघटना नाही, सर्व एकत्रित धनगर आहे. आणि तुम्ही आमचे आमदार आहात, तुम्ही कोणत्या पक्षाचे आमदार आहात असं आम्ही मानत नाही. तुम्ही एकदा निवडून आल्यानंतर तुम्ही आम्हा सर्वांचे आमदार झालेले आहात. आणि म्हणून आपल्याला आग्रहाची विनंती आहे, प्रेमाचं साकडं आहे की तुम्ही आमची मागणी ही देवाभाऊंकडे द्या. एसटीची मागणी आमची पूर्वापार आहे, परंतु कोणत्याच सरकारने आम्हाला एसटीचं दिलं नाही. एसटीचं आम्हाला दिलं पण ते तुटपुंज आहे, कमी आहे. आणि म्हणून एसटीची मागणी आमची मंजूर करावी आणि एक इतिहास घडवावा देवाभाऊंनी असं आम्हाला वाटतं. आणि हेच मागणं आमचं आपण मुख्यमंत्र्यांचं पोहोचवावं ही नम्र विनंती.
नाही, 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 एक विनंती करतो, नाही, तर आमची एकच फक्त मागणी आहे तुम्हाला, आम्ही तुम्हाला भरभरून साथ दिली पूर्णपणे. आम्हाला तुमच्याकडूनच अपेक्षा आहे की तुम्ही आमच्यासाठी एक मुख्यमंत्री साहेबांना कॉल करावा, जेणेकरून आम्हाला थोडंसं एक पालकमंत्री साहेबांना करावा.
कॉल जर उचलला नाही तर ते काही सांगतो ना, मी सांगतो स्वतः.
चालेल, चालेल, चालेल.
हे आता 2-3 दिवस नवरात्रीचे झाले का मी मुंबईत जाणार आहे. मी सगळं निवेदन देतो, याच्यावर एक पत्र तयार करतो, पत्र वाटलं तुम्हाला पाठवतो.
चालेल, चालेल, धन्यवाद, धन्यवाद.
दुसरा जो विषय तुम्ही म्हणता का मी तुम्हाला तात्काळ ठेवलं, असं नाही. तुमचं प्लॅनिंग बरोबर नाही. मी तुम्हाला 11:30ची वेळ दिली, 11:30 वाजून 5 मिनिटांनी इथं पोहोचलो. असं कसं आहे, आपण आंदोलन करतो, सर्वांच्या समाजासाठी करतो, आपण काही एकट्यासाठी आंदोलन करत नाही आहे. तर थोडंसं तुम्ही सुद्धा समजून घेतलं पाहिजे.
देवकर साहेब.
आजच्या या धरणं आंदोलनाच्या निमित्तानं जमलेले सर्व धनगर समाजाचे समाज बांधव, माननीय महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांनी जो आपल्याला शब्द दिला होता तो शब्द आम्हाला सुद्धा सर्वांना मान्य आहे. परंतु मध्या काळात जे मराठा समाजाचं आंदोलन झालं आणि त्या मराठा समाजाच्या आंदोलनाच्या मध्ये हैदराबाद गॅझेटच्या नुसार मराठ्यांना ओबीसीतून आरक्षण द्यावं असा जो काही निर्णय शासनानं घेतला तो नियमाप्रमाणे घेतला असावा असं मला वाटते. परंतु कुठेही धनगर समाजावर अन्याय होऊ नये आणि धनगर समाजाला दिलेला शब्द देवाभाऊंनी पाळावा अशी आग्रहाची भूमिका आम्ही सर्व आमदार विदर्भातले, महाराष्ट्रातले सर्वजण घेणार आहोत. आपण जे आम्हाला विनंती केली की धनगर समाजाला ST प्रवर्गामध्ये आरक्षण दिलं पाहिजे, त्यासाठी सगळ्या सर्वांची जी आग्रही भूमिका आहे त्या भूमिकेला माझं समर्थन आहे. आणि काम पडलं तर आपण स्वतः आम्ही सुद्धा तुमच्या या आरक्षणात सहभागी होऊ, आरक्षणाच्या आंदोलनात सहभागी होऊ,
धन्यवाद वानखडे साहेब.
तुमच्या पाठीशी सर्वजण उभे राहू. कारण हा भटका भटका विमुक्त समाज आहे, याला कुठेतरी आपण न्याय दिला पाहिजे असं माननीय मुख्यमंत्र्यांचंही म्हणणं आहे. काही काळा त्रुटीमुळे किंवा आणखी काही अडचणीमुळे ते पूर्ण करू शकले नसतील, परंतु आपण सर्वजण मिळून या समाजाला या ST प्रवर्गामध्ये आरक्षण मिळालं पाहिजे यासाठी सर्वजण मिळून प्रयत्न करू. जय हिंद, जय महाराष्ट्र.
पुन्हा आमदाराच्या घरासमोर निदर्शने आंदोलन करतात, नेमकं काय आंदोलन, नेमकं काय मागणी?
धनगर समाजाचा आरक्षणाचा प्रश्न अनेक वर्षापासून प्रलंबित आहे. 2014 पूर्वी काँग्रेस सत्तेत होतं. काँग्रेसने NT म्हणजे नोमाडिक ट्राईब भटक्या जमातीचा दर्जा देऊन आम्हाला काही प्रमाणात सवलती दिल्या. परंतु त्यानंतर भारतीय जनता पक्षाचं राज्य आलं. केंद्रात आणि राज्यात भाजपा सत्तारूढ होती. तत्कालीन भाजपा प्रदेशाध्यक्ष आदरणीय देवेंद्रजी फडणवीस यांनी आम्हाला आश्वासित केलं होतं की पहिल्या कॅबिनेटमध्ये आम्ही धनगराच्या आरक्षणाचा प्रश्न सोडू, अंमलबजावणीचा प्रश्न सोडू. परंतु आज 10-11 वर्ष झालेत, धनगर समाजाच्या आरक्षणाच्या प्रश्नाला कुठेही वाचा फोडण्यात आलेली नाही. आणि म्हणून आज अमरावती जिल्ह्यातल्या सर्व आमदारांच्या घरासमोर धनगर समाजाने एल्गार केलेला आहे, घंटानाद केलेला आहे, ढोल वाजवलेला आहे. यासाठी की जे वचन, जे आश्वासन फडणवीस साहेबांनी दिलं होतं ते पूर्ण नाही केलं, ते ते विसरले. आणि म्हणून वचन विसरले म्हणून त्यांना जो विसर पडला तो आमदाराच्या माध्यमातून त्यांच्या कानावर टाकायचा आहे. आता आता इतक्यातच 2 सप्टेंबरला माननीय फडणवीस साहेबांनी मराठ्यांना आरक्षण दिलं. 2 सप्टेंबरला तसा GR काढला. आमची मागणी एकच आहे, धनगर हा जो शब्द आहे त्याची दुरुस्ती करावी, डच्या ऐवजी र वाचावे अशी केंद्राला शिफारस करणे किंवा आपल्या अखत्यारीत असेल तर आपण तशी दुरुस्ती करणे. कारण 2 सप्टेंबरला काढलेल्या GRनी मराठा समाजाला आरक्षण दिलं. मराठ्यांना मलिदा आणि धनगरांना धतुरा असा हा प्रकार असल्यामुळे यापुढे तुम्ही जाती जातीमध्ये जर भेद करणार असाल तर धनगरही आपली ताकद दाखवून देईल. धनगरांना आपण मेंढरं समजू नका. या मेंढरामध्येही एक एडका नावाचा प्राणी असतो. त्या एडक्याची धडक बसली तर देवाभाऊ, आपल्या सरकारचं, आपल्या पक्षाचं काय होईल याचा कृपया विचार करा. आम्ही आपले विरोधक नाही, आम्ही आमच्या मागणीसाठी आपल्याकडे हे साकडं घालत आहोत. जय भीम, जय मल्हार.
आपल्या परिसरातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी Aasara Media News चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.